shreeswamisamarth तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार, तसेच उद्या आहे श्रावण महिन्यातील पहिला मंगळवार. तर सर्वांनी आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. प्रत्येक मंगळवारी ही सेवा केली तरी सुद्धा चालेल, पण श्रावण महिन्यातल्या मंगळवारी आवर्जून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आपल्या घरात कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे. या श्रावण महिन्यात जसे आपण भगवान शंकरांची सेवा करतो तसेच आपल्याला आपल्या कुलदेवीची, आपल्या गुरूंची देखील सेवा करायची असते. तर मंगळवार हा दिवस देवीचा असतो. सर्वांना न चुकता या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची आहे, त्याचबरोबर एक वस्तू सुद्धा आपल्याला कुलदेवीला अर्पण करायची आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. त्या श्रावण महिन्यातला पहिला मंगळवार आहे. तर तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये तुम्ही मंगल कलशाची स्थापना केली नसेल तर आवर्जून तुम्हाला उद्या मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरात करायची आहे. ज्यांनी कोणी मंगल कलशाची स्थापना केली असेल तर त्यांनी पानं किंवा त्याचबरोबर पाणी सुद्धा आपण कलशातलं बदलू शकतात. ज्यांनी आतापर्यंत मंगल कलशाची स्थापना केली नसेल त्यांनी आवर्जून उद्याच्या दिवशी करायची आहे. मंगल कलशाची स्थापना कशी करायची तर बघा, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे, त्यात आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून घ्यायची आहे, एक सुपारी आणि एक रुपयाचा नाणा सुद्धा आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर तांब्यावर आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे आणि पाच रेषा खालून वरती अशा काढायच्या आहे. आपल्याला हे कुंकुवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि खालून वरती पाच रेषा सुद्धा आपल्याला काढायच्या आहे. त्याचबरोबर त्यावरती आपल्याला पाच नागवेलीची पानं किंवा मग तुम्ही आंब्याची पानं सुद्धा ठेवू शकतात किंवा मग पानं नाही ठेवली तरी सुद्धा चालेल, कारण हे पानं खराब झाली का आपल्याला बदलावीच लागतात. यानंतर एक नारळ सुद्धा आपल्याला त्या तांब्यावरती ठेवायचा आहे. त्याचबरोबर हा कलश जो आहे तो आपल्याला तांदळांच्या रासवरती ठेवायचा आहे. म्हणजेच एक प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे, त्यावर सुद्धा आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे आणि मग तो तांब्या आपल्याला त्यावरती ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मंगल कलशाची स्थापना आपल्या घरामध्ये उद्या करून घ्यायची आहे. आणि हे जे तांब्यातलं पाणी आहे किंवा मग पानं जे आहे ते आपण मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमेला बदलू शकतात. तसेच पानं सुद्धा आपण खराब झाल्यावर ते बदलू शकतात. खालचे तांदूळ सुद्धा आपण बदलून नवीन तांदूळ ठेवायचे आहे. आठ पंधरा दिवसानंतर किंवा महिन्यानंतर हे बदलून घ्यायचे आहे आणि ते आपल्याला आपल्या घरातल्या धान्यात टाकायचे आहे.
यानंतर आता येते ते म्हणजेच कुंकुमार्चन. जर तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल तर आवर्जून त्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. नाही तर मग तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावर सुद्धा आपण कुंकुमार्चन केलं तरी सुद्धा चालेल. तर श्रावण महिन्यातल्या पहिल्याच मंगळवारी आपल्याला हे सर्व सेवा करायची आहे. हे सर्व सेवा करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर हे सर्व सेवा आपल्याला प्रत्येक मंगळवारी करायची आहे. त्याचबरोबर श्री सुक्ताचे पठण आपल्याला करायचं आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. जर तुम्हाला श्री सुक्ताचे पठण करून कुंकुमार्चन करायचे असेल ते सुद्धा तुम्ही करू शकतात. किंवा मग नवार्मन मंत्राचं सुद्धा तुम्ही जप करून कुंकुमार्चन करू शकतात. सोळा वेळा किंवा मग एक वेळा आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. म्हणजेच काय तर श्री सुक्ताचे सोळा वेळा किंवा मग एक वेळा पठण करून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम सुद्धा आपण म्हणू शकतात. उद्या मंगळवारी केव्हाही आपल्याला दिवसभरामध्ये हे सर्व सेवा करायची आहे. त्यानंतर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे सुद्धा आपल्याला पठण करायचे आहे. प्रत्येक मंगळवारी आपल्या घरात ही सेवा झालीच पाहिजे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही रोज किमान दोन दोन अध्याय तरी वाचा कारण आपल्या घरात कुलदेवीची सेवा ही झालीच पाहिजे. तर ज्यांना शक्य असेल त्यांनी रोज वाचा किंवा मग मंगळवारी पूर्ण एक पाठ जरी केला तरी सुद्धा चालेल. आता श्रावण महिन्यात तर प्रत्येकाने मंगळवारी ही सेवा मात्र करायला विसरू नका. आता हे सर्व सेवा करण्यासोबतच आपल्याला कुलदेवीला एक वस्तू सुद्धा अर्पण करायची आहे. आपल्याला नोकरीमध्ये व्यवसायामध्ये काही अडचणी येत असतील विवाहामध्ये काही अडथळे येत असतील दान प्राप्तीसाठी काही अडथळे येत असतील काही समस्या असेल तसेच घरामध्ये काही आजारपण असेल पैशांची कमतरता असेल व्यवसायामध्ये वाढ होत नाही आहे घरामध्ये कटकट भांडणं वादविवाद कलह आहे तर अशा बऱ्याचशा समस्या आपल्या घरामध्ये होऊ लागतात. म्हणजेच आपल्या घरामध्ये कुलदेवीची सेवा होत नाही. कुलधर्म कुलाचार पाळला जात नाही. म्हणून हे सर्व समस्या येत असतात. ज्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद कुलदेवीची कृपा आहे तर त्या घरामध्ये सुख शांती नांदते. तिथे सर्व प्रकारचे सुख नांदते. वर्षभरामध्ये एकदा तरी मूळ स्थानावरती जाऊन कुलदेवीचा मान सन्मान करून यायचं ओटी भरून यायचं. तसेच दुर्गा सप्तशती पाठ सुद्धा आपल्या घरामध्ये नक्कीच करावं जेणेकरून आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद मिळत असतो. तर बघा हे सर्व करून सुद्धा जर कुलदेवीचा आशीर्वाद जर तुम्हाला मिळत नसेल तर काहीतरी चूक तुमच्याकडनं होत आहे. आपण ओटी भरत आहोत पण त्यात काहीतरी चूक करत आहोत. कोणती अशी वस्तू आहे जी आपण कुलदेवीला अर्पण करत नाही? तर बघा या श्रावण महिन्यातल्या प्रत्येक मंगळवारी नक्कीच तुम्ही ही वस्तू कुलदेवीला अर्पण करा. ती वस्तू आहे म्हणजेच तांबूल. तांबूल म्हणजेच काय? तर पानाचा एक विडा असतो. हा जो विडा असतो तो पाच किंवा दोन पानांनी बनवला जातो. यामध्ये खोबरे काजू वेलची असे तेरा प्रकार टाकून हे तांबूल तयार केलेलं जातं. हे देवीला आपण अर्पण करायचं आहे. आता हे जर तांबूल तुम्हाला घरी बनवायला येत असेल तर तुम्ही आवर्जून हे वस्तू आणून घरी सुद्धा बनवू शकतात किंवा मग बाहेरून सुद्धा तुम्ही बनवून आणू शकतात. हे आपल्याला प्रत्येक मंगळवारी आपल्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे. आहे आणि दुसऱ्या दिवशी घरातल्या सर्वांनी हे प्रसाद म्हणून खायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण श्रावण महिन्यात चारही मंगळवारी ही सेवा नक्कीच करायची आहे. त्याचबरोबर ही वस्तू सुद्धा तुम्हाला अर्पण करायची आहे. पानाचा विडा मात्र अर्पण करायला विसरू नका. आपल्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि जे काही अडचणी असतील ते सुद्धा नक्कीच दूर होतील. तर अशा प्रकारे आवर्जून आपल्याला श्रावण महिन्यातल्या प्रत्येक मंगळवारी ही सर्व सेवा उपासना करायची आहे. त्याचबरोबर ही वस्तू सुद्धा आपल्याला देवीला अर्पण करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.